महाराष्ट्रामध्ये दक्षिण काशी म्हणून अशी ओळख असणाऱ्या वाई तालुक्यातील ओझर्डे या गावाच्या हद्दीत असणारे व कृष्णामाई नदीच्या तीरावरती असणारे प्राचीन सोनेश्वर शिव मंदिर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या ठिकाणाहून महाराष्ट्राची सुप्रसिद्ध बगाड यात्रेची सुरुवात होते, म्हणजेच बावधन यात्रेची सुरुवात होते, या ठिकाणी आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कृष्णामाईच्या तटावरती उभारलेलं असलेलं हे असं प्राचीन असे हे मंदिर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर राम राम मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी कृष्णा सावंत सर्वांचं स्वागत करतो. तर हा व्हिडिओ आपला नक्की संपूर्ण पाहा. हे ठिकाण अतिशय ऐतिहासिक आणि प्राचीन ठिकाण असणारं हे ठिकाण आहे. तर हा व्हिडिओ आपला नक्की संपूर्ण पहा. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये हे मंदिर नेमके. तर बघू शकता आपण पाठीमागे प्राचीन असं सोनेश्वरांचं मंदिर आहे. तर वाई तालुक्यातील ओझर्डे या ठिकाणी जोशीवीर ते वाई रस्त्याच्या दरम्यान हे मंदिर आहे. थोडंसं गावापासून ओझर्डेपासून सोनेश्वर प्राचीन मंदिर विचारल्यानंतर या ठिकाणी आपण येऊन पोचतो. तर या ठिकाणी आपण आत येऊ शकता. या ठिकाणी कृष्णामाईचा प्रवाह आहे, कृष्णामाईची नदी आहे. तर या ठिकाणी आपण येऊ शकतो. मंदिर परिसरामध्ये येताच आपल्याला नव्याने बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे दर्शन होते. सोनेश्वर मंदिर हे शिवांना समर्पित असून हे मंदिर ओझर्डे गावाच्या हद्दीमध्ये आहे. तर सभामंडपामध्ये आत जाताच आपल्याला प्राचीन असे शिवमंदिराचे आणि नंदीश्वराचे देखील दर्शन होते. तर हा नंदी अतिशय सुबक आणि कोरीव देखील आहे. या मंदिराच्या सभामंडपामध्ये अनेक उपक्रमांची माहिती देखील लावण्यात आलेली आहे. तर मंडळी, मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला प्राचीन असे सोनेश्वरांचे दर्शन, त्याचप्रमाणे गणपतीरायाचे आणि महाबली हनुमानांचे देखील दर्शन होते. तर आता आपण चाललो आहे आतमध्ये ललाटपट्टीचे दर्शन घेऊन, ललाटपट्टीवर श्री गणेशांचे दर्शन घेऊन आपण पुढे श्री क्षेत्र सोनेश्वरांचे, मुख्य सोनेश्वरांचे दर्शन आपण घेत आहोत. तर ओम नमः शिवाय. या ठिकाणी ज्या ठिकाणाहून महाराष्ट्राची सुप्रसिद्ध अशी बगाड यात्रेची सुरुवात होते, तेच हे ठिकाण की ज्या ठिकाणाहून बगाड्याला प्राचीन आंघोळ घालून प्राचीन पद्धतीने आंघोळ घालून आणि प्राचीन मंदिर देखील आपण पाहू शकता. तर याच मंदिरातील नंदीच्या गळ्यामध्ये किंवा घंटामाळांमध्ये आपल्याला बगाड्याचे शिल्प देखील कोरलेले पाहायला मिळते. तर समोर आपण बघू शकता. तर शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपण पुढे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये असणाऱ्या केंजळेश्वरांचे आणि प्राचीन असे असणारे हे मंदिर आज आपण पाहण्यासाठी पुढे चाललेलो आहे. तर या नदीच्या पात्रामध्ये बावधनचे बगाड आणि प्रसिद्ध बगाड यात्रेची सुरुवात याच नदीपात्रामधून होते. तर याच ठिकाणाला प्राचीन सोनेश्वर मंदिर म्हणून सोनेश्वर ठिकाण म्हणून देखील ओळखले जाते. हे ठिकाण जे आपण पाहत आहे हे ठिकाण आहे केंजळेश्वरांचे प्राचीन असे शिवमंदिर. या ठिकाणी आपल्याला अनेक विविध कलाकुसर आणि प्राचीन मंदिर आपल्या नजरेस पडते. हे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये हे मंदिर केंजळेश्वरांचे मंदिर हे कृष्णामाईच्या पात्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे वाई क्षेत्रामध्ये अनेक अशी प्राचीन मंदिरे आहेत की जी अपरिचित देखील आहेत. त्यापैकीच एक असणारे हे असे असणारे केंजळेश्वरांचे प्राचीन शिवमंदिर देखील आहे. महाराष्ट्राची सुप्रसिद्ध बगाड यात्रा कृष्णामाई नदीच्या पात्रामध्येच म्हणजे सोनेश्वर या ठिकाणाहून सुरुवात होते. तर आपण या मंदिरात येऊन पोचताच आपल्याला कासव शिल्पाचे आणि गणपती बाप्पांचे म्हणजे ललाटपट्टीवर असणाऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन होते. त्याचप्रमाणे मुख्य केंजळेश्वरांचे देखील प्राचीन शिवलिंग आपल्या नजरेस पडते. तर अंधार असल्या कारणाने या ठिकाणी आपल्याला शिवलिंग सुस्पष्ट दिसत नाही, पण आपण थोडा वेळ थांबल्यानंतर आपल्याला शिवलिंगाचे सुस्पष्टपणे दर्शन होते. या ठिकाणी कोणत्याही प्रकाशाची सोय नसल्या कारणाने शिवलिंग आपल्याला अंधारामध्ये दर्शन घ्यावे लागते. ओम नमः शिवाय. मंदिरामधून बाहेर पडताच आपल्याला प्राचीन मंदिराचे स्वरूप आणि मंदिर दाखवण्याचा मी देखील एक प्रयत्न केला आहे. मंडळी, कृष्णामाई नदीच्या पात्रामध्ये येताच आपल्याला कृष्णामाई पात्रामध्ये अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आपल्या नजरेस पडते. त्याचप्रमाणे या ठिकाणी कृष्णामाई नदीच्या पात्रामध्ये आपल्याला अनेक प्राचीन असे शिवलिंग देखील नजरेस पडतात. या ठिकाणी आपण पाहू शकता की अतिशय प्राचीन असे नदीपात्रामध्ये असणारे शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपण पुढे ज्या ठिकाणी कृष्णामाई नदीच्या क्षेत्रामध्ये रांजण खळग्यासारखे काही दृश्य आपल्या नजरेस पडते, हे दृश्य आज आपण पाहण्यासाठी पुढे देखील चाललेलो आहे. ज्याप्रमाणे जुन्नर तालुक्यातील नदीवरती रांजण खळगे तयार झाले, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील तसेच त्या सदृश्य दिसणारे रांजण खळग्यासारख्या धबधब्यासारखे प्रवाहित होणारे हे ठिकाण आज आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य दृश्य आपल्या नजरेस पडत आहे. तर मंडळी, आपला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला? कमेंट, शेअर, लाईक नक्की.